लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर येथील चंद्रभागा नदीमध्ये लाखो भाविक अतिशय भक्तिभावाने स्नान करण्यासाठी येतात. तर या चंद्रभागेचे वाळू चोरीने वस्त्रहरण केले असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. याच भागातील समाजसेवक गणेश अंकुशराव यांनी शिवमहापुराण सांगण्यासाठी आलेले महाराज मिश्रा यांना पंढरपूरच्या चंद्रभागेच्या नदीमध्ये स्नान करण्याचे आमंत्रण दिले आहे. पाहूयात गणेश अंकुशराव यांनी यावेळी कशा प्रकारे महाराजांना आमंत्रण दिले आहे.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आता आपण लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या चंद्रभागेत आहोत. सकळे तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखील या, अशा ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये उभारलेलो आहोत. पंढरपूरमध्ये आता प्रत्येक महाराज पंढरपूरला येऊन त्याच कथा सांगून प्रबोधन करत आहेत. गर्दी पण भरपूर झालेली आहे आणि त्या महाराजांनी सांगितलं की ही चंद्रभागा, चंद्रभागा में स्नान करना जरूरी है. पंढरपुर के लोग चंद्रभागा में स्नान नहीं करते, पंढरपुर के लोग विठ्ठल भगवान को नहीं जाते, पंढरपुर के लोग सिर्फ पैसा कमाते, असं महाराजांनी पंढरपूरकरांविषयी बोलले. अशी चर्चा पूर्ण गावामध्ये आहे आणि आम्ही पण व्हिडिओच्या माध्यमातून त्या चॅनलला बघितली. आणि आता आम्ही या चंद्रभागेतून जे महाराज आहेत, ज्या महाराजांनी असं म्हटलंय, त्या महाराजांना आम्ही चंद्रभागेच्या आंघोळीची, स्नानाचे आमंत्रण देतोय. त्या महाराजांनी लोकाला चंद्रभागेचं महत्त्व सांगून आंघोळ करायला लावण्यापेक्षा स्वतः तुम्ही ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये येऊन चंद्रभागेच्या पवित्र पाण्यामध्ये तुम्ही स्नान केली तरच आम्हाला तुमचं काय तर खरं वाटेल. तुम्ही लोकाला सांगण्यापेक्षा तुम्ही पहिलं चंद्रभागेत स्नान करा, मग तुम्हाला चंद्रभागेतल्या इथं जे काय चाललेले प्रश्न आहेत ते समजतील. चंद्रभागेत प्रचंड वाळू चोरी चालू आहे, चंद्रभागेचं वस्त्रहरण चालू आहे, मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, त्याच्याकडे कुठल्या महाराजाचं काय लक्ष नाही. चंद्रभागेचं पाणी दूषित होतंय, चंद्रभागेच्या पाण्यामध्ये अनेक ठिकाणावरून मैला मिश्रित पाणी येत आहे. तसंच ज्या माता भगिनी या पंढरपूरला येतात त्या माता भगिनींना लघवी म्हणजे मुतारी, महिलांसाठी मुतारी पण नाही, भाविक भक्त येतात त्यांच्यासाठी पण मुतारी नाही. अशा अनेक भाविकांचे प्रश्न ह्या पंढरपूर शहरामध्ये आहेत. आता कोण काय महाराज इथे येतात, त्या जुन्या कथा सांगतात, तीच तीच जे साधू संतांनी आधी सांगितलेल्या कथा आहेत त्याच जरा डबिंग करून येणाऱ्या भाविकाला सांगतात. आणि आता कोण काय कथा बदलू शकत नाही आणि पंढरपूरचा इतिहास फार जुना आहे, हजारो वर्षाचा इतिहास आहे. साधू संतांनी अनेक रचना करून ठेवल्या आहेत, त्याच रचनेवर हे महाराज लोक सांगतात. मग आता खरी गरज कशाची आहे, तर ह्या येणाऱ्या महाराज लोकांनी ह्या पंढरपूरमध्ये प्रबोधन करावं, ह्या शासनाला काय तर मागणी करावी, शासनाकडे काय तर मागणी करावी की चंद्रभागेच्या पात्रामध्ये पंढरपूर शहरामध्ये जी भाविकांना गैरसोय होती आहे त्या गैरसोयी शासनाने दूर केल्या पाहिजे. भाविकांचं हित बघितलं पाहिजे. पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकांचा जीव जातोय. आम्ही वारंवार आंदोलनाच्या माध्यमातून सांगतोय, पण शासन काय आमच्याकडे लक्ष देत नाही. मग ही जी महाराज लोक येतात त्या कथा सांगतात, पण चंद्रभागेचं महत्त्व सांगतात, पण इथं येणारा वारकरी भाविक किती हाल अपेष्टा सहन करतोय ही महाराज काय व्यक्त होत नाही. पंढरपूरला आता कुठल्या कथेचे सवय ना, म्हणजे कथेची गरज नाही, तर सुख सुविधांची गरज आहे. कथा अनेक संत आले या चंद्रभागेत, लाखो करोडो संत आले, करोडो लोक गेले, पण चंद्रभागा तिथंच आहे. चंद्रभागेचं कुणी आल्यामुळं महत्त्व वाढलेलं नाही, चंद्रभागेचं हजारो वर्षापासून महत्त्व आहे. म्हणून माझी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व महाराज मंडळीला विनंती आहे, ह्या आलेल्या महाराजांना विनंती आहे की तुम्ही चंद्रभागेत स्नान करा, लोकांना सांगू नका, मग तुम्हाला ह्या चंद्रभागेतले प्रश्न कळतील. सर्वसामान्य भाविकाला विचारा, महिला माता भगिनीला विचारा, वयोवृद्ध नागरिकांना विचारा, ह्या चंद्रभागेत नागरिकांचं भाविकांचं किती हाल आहे. साधं महिलांसाठी इथं मुतारी नाही, माता भगिनींना पूर्ण दिवसभर कुठं करायचे असा प्रश्न पडतो. येणारं पब्लिक जास्त आहे, पुरुषांसाठी नाही मुतारी. मग ही नगरपालिकेचा लाखो करोडो रुपयाचा निधी जातो कुठं? हे प्रश्न येणाऱ्या महाराजांनी पंढरपूरकरांच्या जी काय गैरसोय आहे, भाविकांच्या गैरसोय आहे, ह्याच्यावर बोलावं. कथा तर आम्ही लहानपणापासून अनेक साधू संतांच्या इथं ऐकलेल्या आहेत, त्यामुळं पंढरपूरकरांची मापं कुणीही काढू नये असं मी आवाहन करतो. आणि जी कोण म्हणतंय चंद्रभागा पवित्र आहे स्नान करा, त्या महाराजांनी इथं येऊन चंद्रभागेत पहिलं स्नान करावी, मगच लोकांना सांगावं, असं आमंत्रण मी देतो. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.